नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की पुन्हा अतिवृष्टी नुकसान भरपाईचे 6500 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, हे 6500 कोटी रुपये आहेत. आता हे कोण्या पिकासाठी वाटप होणार, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, याचबरोबर सरकारच्या माध्यमातून हे नवीन अपडेट काय आलं आहे या संदर्भात एक छोटासा अशी माहिती आपण <clears throat> या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून अतिवृष्टी नुकसान भरपाईची अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच की राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक मोठं 31,628 कोटींचं सरकारच्या माध्यमातून पॅकेज जाहीर केलं होतं आणि याचबरोबर त्या 31,628 कोटी पॅकेजच्या व्यतिरिक्त सरकारने विविध प्रस्ताव जिल्ह्यांचे जे आले होते ते सर्व प्रस्ताव मंजूर केले होते आणि प्रस्तावाचे मिळून हे सगळे मिळून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली होती. परंतु आपण जर पाहिलं तर मागच्या राज्य सरकारने जे काही हिवाळी अधिवेशन झालं, या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना 20,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या होत्या आणि त्या 20,000 कोटींच्या पुरवण्या मागण्यांपैकी 14,500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून ही माहिती दिली होती आणि त्यानंतर अद्यापही 6,500 कोटी रुपये वाटप बाकी आहेत आणि ते वाटप होईल अशी माहिती सरकारने दिली होती आणि अखेर आता ते वाटपाला सुरुवात होणार आहे. जवळपास येणाऱ्या 1-2 दिवसापासून अतिवृष्टी नुकसान भरपाईचे ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे आले नव्हते किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कमी प्रमाणामध्ये पैसे आले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. याचबरोबर जवळपास ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ज्या ज्या जिल्ह्याचे शेतकऱ्यांचे प्रस्ताव उशिरा गेले होते त्याही शेतकऱ्यांना हा निधी वाटप सुरू होणार आहे. ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा प्रस्ताव सुद्धा उशिरा गेला होता. 31,628 कोटीच्या पॅकेज च्या अगोदर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा एक वेगळा प्रस्ताव सरकारला गेला होता आणि तो प्रस्ताव सरकारने मंजूर केला होता, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना हा निधी वाटप बाकी आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई प्राप्त झाली नव्हती आता त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण होणार आहे. याचबरोबर जालना जिल्ह्याचा सुद्धा प्रस्ताव लेट गेला होता आणि लेटच सरकारने हा प्रस्ताव मंजूर केला, त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई ही जी आहे तर ती आता वाटपाला सुरुवात होणार आहे. याचबरोबर ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सामायिक खाते होते, काही शेतकऱ्यांनी केवायसी केली नव्हते, त्यांच्याकडे फार्मर आयडी नसल्यामुळे त्यामुळे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा वितरण व्हायला सुरुवात झाली होती.
वाटप सुरू झालं नव्हतं, परंतु आता हे वाटप सुरू होणार आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक नव्हतं अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांना 20,000 रुपये भेटायला पाहिजे होते परंतु त्यांना 10,000 रुपये भेटले, म्हणजे कमी प्रमाणात पैसे भेटले, अशा शेतकऱ्यांच्या <coughs> खात्यामध्ये या निधीचं वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि एकूण 6,500 कोटी रुपयाच्या वितरणाला सरकारने वाटपाला सुरुवात होणार आहे येणाऱ्या 2 दिवसामध्ये, ज्याच्यामध्ये बीड जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, याचबरोबर सोलापूर जिल्हा, याचबरोबर नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यासाठी, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आणि सोलापूर जिल्ह्यासाठी सर्वात जास्त निधी आहे. अहिल्यानगरसाठी 847 कोटी रुपये आहे, ज्याच्यापैकी वाटप जे बाकी आहेत ते निधी आता वाटप होणार आहे. त्याच्यानंतर विदर्भातले जिल्हे ज्याच्यामध्ये बुलढाणा असेल, याचबरोबर यवतमाळ असेल, अकोला असेल, वाशिम असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भातले एकूण 11 जिल्हे. त्याचनंतर आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्हा असेल, लातूर असेल, परभणी असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, हिंगोली असेल किंवा नागपूर असेल, चंद्रपूर, पुणे, नंदुरबार, भंडारा, गोंदिया, याचबरोबर गडचिरोली, नागपूर, याचबरोबर पालघर, धुळे, सातारा या सुद्धा जिल्ह्यामध्ये हा निधी जो आहे तर तो वाटपाला सुरुवात आता होणार आहे. याचबरोबर ठाणे जिल्हा असेल, रायगड असेल, गोंदिया असेल, कोल्हापूर असेल, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याही जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि एकंदरीत राज्यातील 93,94,834 शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली होती. म्हणजे सरकारने पॅकेजच्या अगोदर हेक्टरी 8,500 रुपये प्रमाणे एनडीआरएफच्या निकषाच्या प्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत सरकारने निधी मंजूर केला होता. त्यानंतर सरकारने पॅकेज जाहीर केलं आणि त्या पॅकेजमध्ये 10,000 रुपये वाढीव दिले, म्हणजे हेक्टरी 18,500 रुपये जिरायतीसाठी, बागायतीसाठी हेक्टरी 27,500 रुपये आणि 32,500 रुपये प्रति हेक्टर बहुवार्षिक फळपिकांसाठी हा निधी मंजूर केला होता. आणि तो अखेर सरकारच्या माध्यमातून आता जो बाकी होता एकूण 6,500 कोटी रुपयाचा जो निधी वाटप बाकी होता तर त्याच्या वितरणाला आता लवकरच सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पैसे भेटले नव्हते अतिवृष्टी नुकसान भरपाईचे ते आता त्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. तर मित्रांनो, आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.